जरा समाज हा अजून सुद्धा आहे. त्यामुळे जोपर्यंत आपण या राजकीय आणि सामाजिक आणि सांस्कृतिक कला क्रीडा या सगळ्या क्षेत्रामध्ये जोपर्यंत आपण आपला वैचारिक विकास करून घेत नाही तोपर्यंत आपण राजकीय पटलावर येणार नाही. आणि अशीच परिस्थिती आपल्या समाजाची सगळ्यांची आहे. जसं या चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे तसंच आपल्या समाजाचं आहे. अजून सुद्धा आपला समाज लाजरा बुजरा आहे, अजून सुद्धा पुढे येत नाही. या, या चित्रपटामध्ये खरं वास्तव सांगितले आणि अशीच परिस्थिती आपली सगळ्यांची आहे. आमचे दादा बरकडे या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळेच मान्यवर, माझ्या गावचे सरपंच, उपसरपंच, गावचे विकास सेवा सोसायटीचे सगळ्याच फलटण परिसरातील सगळ्याच भागातील क्षेत्रातील सगळ्याच भागातील या ठिकाणी मान्यवर उपस्थित आहेत. तुम्ही सर्वजण या चित्रपटासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्ही सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि अजून इथून गेल्यानंतर बाकीच्या नमस्कार. आज आपण फलटण या ठिकाणी भुंडीस हा चित्रपट आम्ही सर्वजण या ठिकाणी पाहण्यासाठी आलेलो आहे. अतिशय समाजाकडून आणि सर्वच मान्यवरांकडून फलटण नगरीतील आणि या न फलटण परिसरातील सर्वच मान्यवर हा चित्रपट पाहण्यासाठी आलेले आहे. भुंडीस हा चित्रपट अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सादरीकरण झालेलं आहे. अतिशय प्रेक्षकांचा याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. याचे निर्माता दत्ता दळवी आणि दिग्दर्शक वैभव सुटेकर यांनी चांगल्या पद्धतीने दिग्दर्शन केलेलं आहे. प्रथमतः या चित्रपटातील निर्माता आणि दिग्दर्शक यांचा आम्ही प्रेक्षक या नात्याने त्यांचं खूप खूप कौतुक करतो आणि अतिशय सुंदर पद्धतीने वास्तव जीवन या चित्रपटामध्ये मांडलेलं आहे. आणि हा चित्रपट पाहून आम्ही सर्वजण प्रेक्षक भारावून गेलेलो आहोत आणि हा चित्रपट निश्चितच एक समाजामध्ये एक वेगळी दिशा देणारा हा चित्रपट ठरणार आहे. आणि हा चित्रपट मला वाटतं की सर्वांनी महाराष्ट्रातील सर्व लोक हा चित्रपट निश्चितच डोक्यावरती घेतल्याशिवाय राहणार नाही. मी सुद्धा एका चित्रपटाचा निर्माता दिग्दर्शक असून वाघर नावाचा चित्रपट मी काढला होता. अशाच पद्धतीने हा भुंडीस हा चित्रपट हा ह्याच्यामध्ये जरा थोडं वेगळं पण दिलेलं असून हा चित्रपट निश्चितच महाराष्ट्र डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. या चित्रपटामधून अनेक गोष्टी आपल्याला यामध्ये ऐकायला मिळाल्यात, पाहायला मिळाल्यात आणि हा चित्रपट निश्चितच तुम्ही सर्वजण पाहचाल. आणि या चित्रपटाला मी राजेंद्र बरकडे, निर्माता दिग्दर्शक वाघर मराठी चित्रपटाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्ते, मी सविता राजेंद्र बरकडे. आत्ताच आपण सर्वांनी प्रेक्षकांनी भुंडीस हा चित्रपट पाहिला. खरंच निर्मात्या निर्मात्या आणि दिग्दर्शकांनी खूप छान अतिशय मार्मिक पद्धतीने पिक्चर ही मांडलेला आहे. अगदी बाळाची आपण परिस्थिती बघितली, त्याची काहीच परिस्थिती हालाकीची, त्याला खुराकाला नसताना सुद्धा आज तो विजयी होतो हालाकीच्या परिस्थितीतून. खरंच खूप छान आहे, सर्वांनी बघावं अशी मी विनंती करते आणि भुंडीस चित्रपटाला मी पुढील वाटचालीची शुभेच्छा देते.
धन्यवाद बरकड सरांचं. वाघर चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक. आज आपण सर्वजण भुंडीस हा चित्रपट पाहण्यासाठी आलो. एक रांगड्या मातीतला एक कलाकार म्हणजे एक लाल मातीतला पैलवान हा चित्रपट भुंडीस हा एक मर्दानी माती म्हणजे साधारण मातीचा खेळ हा एक प्रामाणिकपणे दाखवलेला आहे. तरी आपण सर्वांनी हा चित्रपट पाहावा ही आपल्याकडून अपेक्षा आहे.